हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मिक्स डाळीचे आप्पे बनवूया. हे बघा, त्यासाठी साहित्य सांगते. ही हरभऱ्याची डाळ एक वाटी भिजून झाली. ही मुगाची डाळ एक वाटी भिजून झाली. बघा, ही थोडीशी मसुराची घातली नाही तरी चालते, पण एक पौष्टिक असते म्हणून ती थोडीशी घालायची. त्याच्यासाठी हे बघा, या 2-4 मिरच्या, हे थोडंसं आलं, जिरं, मीठ आणि 2-4 पाकळ्या लसूण. हे ह्या आप्प्यांसाठी वाटायचं, त्यात मिक्स डाळीमध्ये वाटून घ्यायचं. आणि हे चटणीचं साहित्य, ही भिजलेली थोडीशी डाळ त्यातलीच ठेवायची, नाही घातली तरी चालते पण घालायची. हे थोडंसं खोबरं, लसूण, मीठ आणि मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर फोडणीसाठी. जशी आपण चटणी करतो खोबऱ्याची तशी ती चटणी करायची. चला तर आपण ह्या डाळी वाटून घेऊ. ही मिरची वगैरे हे सगळं ह्या डाळींमध्ये वाटून घ्यायचं आणि चटणीचं साहित्य वेगळं ठेवायचं, वेगळं वाटायचं. चला तर हे आपलं सारण डाळींचं वाटून झालं. आता आपण थोडंसं जिरं घालू. थोडं जिरं घातलं, थोडीशी हळद घातली, चांगलं फेटून घेऊ ते. थोडीशी कोथिंबीर घातली. आप्प्याच्या भांड्याला थोडंसं तेल लावून घेतलंय सगळ्या वाट्यांमध्ये, थोडं थोडंसं की चिकटू नये म्हणून. आपण आता हे चमचा चमच्याने थोडं थोडंसं वाट्यांमध्ये घालून घेऊ. अगदी छोट्या चमच्याने एक एक चमचा घालायचा.
एक मिनिट फक्त गॅस मोठा करायचा आणि मग बारीक करायचा. आणि आपण झाकण ठेवू. 10 मिनिटं अगदी मंद आचेवर ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण चटणीला फोडणी घालू. कढीपत्ता, थोडंसं जिरं मोहरी. चला तर आपण बघू आता हे झाले का. हे बघा. तर हळूहळू आपण उघडून बघू झालेत का ते. हे बघा, आपले आप्पे छान भाजलेत. हे बघा, हे बघा, हे आपले आप्पे तयार. बघा, आपले हे आप्पे तयार, छान चटणी आणि आप्पे कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.